बर्डीपाडा सुरगाणा उंबरठाण सुरगाणा-तळपाडा-अहवा रस्ता बनला मृत्यूचा सापळा, नागरिकांचा आक्रोश. सुरगाणा, नाशिक. Divya Bharat Bsm News प्रतिनिधी रतन चौधरी. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील बोरगाव, सुरगाणा, उंबरठाण, बर्डीपाडा आणि सुरगाणा-तळपाडा-अहवा हा आंतरराज्य महामार्ग खड्डे पडले असून सध्या अतिशय खराब झाला आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने हे रस्ते वाहनचालकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. दररोज अपघातांच्या घटना घडत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेषतः दुचाकीस्वार, गर्भवती महिला, आजारी रुग्ण आणि वृद्ध यांना या मार्गावरून प्रवास करताना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. साखरपातळ नंदी उतारा पूल बंद, वाहतूक सुरगाणा मार्गे वळवली. राज्य महामार्ग क्रमांक नऊ वरील डांग जिल्ह्यातील साखरपातळ येथील नंदी उतारा पूल बारा जुलैपासून जड वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे सापुतारा, सुरत जोडणारी वाहतूक बोरगाव, सुरगाणा, उंबरठाण या मार्गे वळवण्यात आली. परिणामी या मार्गावरील वाहतूक दाट झाली असून रस्त्याच्या निकृष्ट स्थितीमुळे वाहनचालकांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागत आहे. खड्ड्यांत साचलेलं पाणी, चिखल, घसरणी, धोका वाढतोय. या मार्गावर कोठुळा, दातरीचा पाडा, काठीपाडा, अंबाठा घाट, भोरमाळ, प्रतापगड फाटा आणि उमरेमाळ या ठिकाणी रस्त्यावर गुडघाभर खड्डे पडले असून पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचलेले आहे. रस्त्याचे स्वरूप तळ्याचे झाल्याने वाहन चालवणे अत्यंत कठीण बनले आहे. चिखल आणि घसरट रस्त्यांमुळे दुचाकीस्वारांची घसरण होऊन अपघातांची संख्या वाढली आहे. वाहनचालकांची कसरत, अपघातांचे प्रमाण वाढले. रस्त्यावर खड्ड्यांमुळे वाहनचालकांना सतत कसरत करत गाडी चालवावी लागत आहे. खड्डा चुकवताना गाड्यांचे नियंत्रण सुटून समोरासमोर धडकण्याच्या घटनाही घडल्या आहेत. अनेक वेळा चालक रस्त्यावरच गाड्या थांबवून वाद घालताना दिसतात. रस्त्यावरील या धोकादायक परिस्थितीमुळे अनेक नागरिकांचे हातपाय मोडले असून काही जण गंभीर जखमी झाले आहेत. आरोग्यावर परिणाम, मणक्याचे आजार, कंबरदुखी वाढली. रस्त्याची स्थिती इतकी वाईट आहे की सततच्या धक्क्यांमुळे मणक्याचे आजार वाढले आहेत. गाड्यांच्या मागील सीटवर बसलेल्या प्रवाशांना अधिक त्रास होत आहे. गर्भवती महिलांना प्रवास करताना गंभीर त्रास होत असून रुग्णांची परिस्थिती आणखीनच बिकट होते आहे. ट्रॅक्टरच्या चिखलट टायरांमुळे रस्त्यावर अधिकच चिखल साचतो आणि घसरणीच्या घटनांमध्ये वाढ होते. स्थानिक नागरिकांचा संताप, पर्यायी मार्गाची मागणी. या सर्व परिस्थितीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. नागरिक, शेतकरी, वाहनचालक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून वारंवार प्रशासनाकडे निवेदन देऊन रस्त्याच्या डागडुजीची मागणी करण्यात येत आहे. नागरिकांचा ठाम आग्रह आहे की या मार्गावरील जड वाहनांची वाहतूक त्वरित बंद करावी आणि पर्यायी मार्ग उपलब्ध करावा, अन्यथा मोठ्या दुर्घटनांचे संकट ओढवू शकते. शासनाचे दुर्लक्ष, कोण घेणार जबाबदारी? राज्य शासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या समस्येकडे पुरेसे लक्ष दिले जात नसल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. अनेक वर्षांपासून हा रस्ता डागडुजीअभावी हालाखीची अवस्था भोगतो आहे. सध्या वाढलेली वाहतूक, पावसाचा जोर आणि प्रशासनाचे दुर्लक्ष या त्रिसूत्रीने परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे.
या अपयशाची जबाबदारी कोण घेणार, हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. रस्ता त्वरित दुरुस्त करावा. बोरगाव सुरगाणा उंबरठाण मार्गावरील खड्डेमय रस्त्यामुळे निर्माण झालेली आपत्तीजनक परिस्थिती लक्षात घेता प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. रस्ता दुरुस्त करणे, पर्यायी मार्ग उपलब्ध करणे आणि वाहतूक नियंत्रित करणे यासाठी त्वरित कृती होणे गरजेचे आहे. अन्यथा भविष्यात मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतापगड फाटा सुरगाणा अंबाठा मार्ग येथे रस्त्यावर मोठमोठे खड्डे, खड्ड्यांमध्ये साचलेले पाणी, अपघातांची दृश्ये प्रशासनाच्या दुर्लक्षाचे जिवंत साक्षीदार. Divya Bharat B S M news प्रतिनिधी रतन चौधरी, मुख्य संपादक डॉ भागवत महाले.